कारण ती खूप एक नंबरची माजोरडी आहे. तिला माज आहे आपल्या रूपाचा, पैशाचा, आपल्या भावाचा, सगळ्या गोष्टींचा. आणि तिला असं वाटतं की आपल्याला कोणी हात लावू शकत नाही, काही करू शकत नाही आणि जर कोणी लावला तर मी बरोबर त्याला त्याची लायकी दाखवणार.
पण बघतो कधी कधी असे लोक समाजात पण. आणि टेलिव्हिजन किंवा कुठलंही क्रिएटिव्ह वर्क ही एक समाजाचीच रिफ्लेक्शन असतं, त्याचंच एक मिरर इमेज असतं.
हं. नमस्कार मंडळी, मी श्रावणी विलास लकेश्री तुमचं Marathi Vaahiniमध्ये स्वागत करते. मी आज आले नशीबवान आणि लपंडावच्या ट्रेलर लॉन्चला आणि आपण एकदम सुंदर लोकांसोबत आहोत. ते सध्या खलनायक आणि खलनायिकेच्या भूमिकेमध्ये आहेत. कसे आहात तुम्ही?
मस्त, खूप छान आहोत आणि एन्जॉय करतो ही प्रेस कॉन्फरन्स.
दादा, कसे आहात?
मी मस्त, छान.
जेव्हा पहिल्यांदा आम्ही ट्रेलर पाहिला, कमाल होता. स्टार प्रवाहाचे ट्रेलर म्हटलं एकदम धमाकेदार येतातच आणि काहीतरी ट्विस्ट घेऊन येतात. तुम्ही असं म्हणालात की ऑलरेडी सांगितलंच आहे की मी आहे खुनी किंवा मी आहे कान केलेला आहे <laughs> किंवा ताई म्हणाल्या की मी सगळ्यांचे कान भरते की असे असे वागा. पण तुम्हाला जेव्हा असं कळलं होतं हे असं काहीतरी गडबड असणार आहे किंवा असं सरळच असणार आहे, तर तुमची काही प्रतिक्रिया होती?
अ, प्रतिक्रिया ऑफकोर्स खूप सरप्राईज्ड होती मी, कारण की मी आतापर्यंत कायमच नायिकेच्या भूमिका केलेल्या होत्या, गुडी-गुडी भूमिका केलेल्या होत्या, पण अशा प्रकारची खलनायिका केलेली नव्हती. त्यामुळे माझ्यासाठी ते खूप मोठं सरप्राईज होतं की अशा पद्धतीमध्ये सुद्धा आता कोणीतरी आपला विचार करतंय आणि अ, खरंच आपण ते करू शकू का? पण I think जेव्हा तुमच्याकडे एक सॉलिड टीम असते तुम्हाला एक सपोर्ट करायला, मग त्याच्यामध्ये डिरेक्टर, रायटर, सहकलाकार या सगळ्याच अ, गोष्टी असतात, तेव्हा I think ते थोडंसं सुखकर होतं, अ, थोडं सोपं पडतं. आणि त्यामुळे माझं असं झालं की होऊन जाईल, आपण करूया, कधी केलं नाही आणि कलाकारासाठी तेच एक चॅलेंज असतं. सो I hope की ते माझ्याकडनं छान पद्धतीने होईल.
खरंच सुंदर झाले, प्रोमोमध्ये आम्ही पाहिले. दादा, तुम्ही काय म्हणाल, तुमची प्रतिक्रिया काय होती?
नाही, मी असा असा रोल शोधतच होतो खूप डेस्परेटली. आणि मला खरं सांगायचं तर विलन रंगवायला जास्त आवडतं, कारण जास्त फ्लेवरफुल असतात आणि वेगवेगळे त्यातले ना लेअर शोधता येतात.
हो.
त्यामुळे मी म्हटलं की नाही, आपण हे करूयात. आणि मला जेव्हा पहिल्यांदा फोन आला, मी म्हटलं, त्यांनी मला फक्त म्हटलं की सर डेली सोप आहे आणि सेंट्रल कॅरेक्टरचं थोडंसं तुम्ही जरा, म्हणलं हा नाही नाही, म्हणलं ते घेतलं एकदा मी तर मी कमिटमेंट देईन, म्हणजे मग मी तसं सोडत नाही.
कारण
आणि मधल्या काळात जोपर्यंत मला हे सापडलं नव्हतं नागेश्वर घोरपडे, तोपर्यंत मी बाकीच्या सगळ्या गोष्टींना थोडंसं बाजूला ठेवलं होतं. माझ्या फॉर्च्युनेटली चित्रपटांचं चित्रीकरण पूर्ण झालं होतं, सगळे पोस्टला गेले होते चित्रपट, त्यामुळे तसाही मी व्यस्त नव्हतो की बाबा अर्धा चित्रपट झालाय अर्धा व्हायचा आहे, असं एक मधलंही काम नव्हतं. त्यामुळे मला पूर्णपणे क्लिअर डोक्याने त्यांना हो म्हणतात.
इन शॉर्ट तुम्हाला नशिबानेच नशीबवान सिरियल मिळाले.
नशीबवान, मी मगाशी म्हटलं ना, मी नशीबवान आहे. त्यामुळे
अ, आपण कॅरेक्टरमध्ये बोलतो आणि कॅरेक्टरमध्ये थोडं वेगळेपण असतं किंवा कॉस्ट्युममध्ये असतं, तर मला पटकन I catching हे येते तुमच्या गळ्यातलं, त्याबद्दल काय सांगाल? खरंच ते वेगळं वाटतं, असं नॉर्मली नाही दिसत.
ते काय, it's basically loud personality.
<laughs>
ही तो एक लाऊड पर्सनॅलिटी असते. त्याचं एक आपण बघतो कधी कधी असे लोक समाजात पण, आणि टेलिव्हिजन किंवा कुठलंही क्रिएटिव्ह वर्क ही एक समाजाचीच रिफ्लेक्शन असतं, त्याचंच एक मिरर इमेज असतं.
हम्म.
तर त्यात हे थोडंसं जरा आहे, थोडं लाऊड आहे आणि हा त्या पद्धतीचा माणूस आहे, त्यामुळे तो एक शो ऑफ आणि हे तो दाखवायला त्याला आवडतो. सो फक्त ह्याच्यातलं कॉस्ट्युमचं वेगळेपण मात्र मला नक्की आवडलं की त्यांनी थ्रू आउट ते म्हणले धोतर नेसायला, मी म्हणलं हो I am very comfortable.
हम्म.
Me otherwise also घरात धोतर नेसतो कधी कधी, मी जर म्हणजे रिलॅक्स काही वाचायचं असेल, रियाजाला बसलो तर मी धोतर नेसून बसतो, फक्त ती आपली साधी कॉटनची छान धोतर असतात.
हम्म. हा.
तर मी म्हटलं मी I am extremely comfortable in dhotar आणि त्यामुळे मी हे करीन, काही प्रॉब्लेम नाही.
अच्छा, त्यामुळे ते एकदम लाऊड कॅरेक्टर असं तुम्ही लाऊड दिसतंय.
कॅरेक्टरच तसं आहे ते, हा ते थोडंसं लाऊड ठेवलेलं आहे मुद्दामून आणि या पद्धतीच्या विचारांचा माणूस असल्यामुळे तो सगळं करत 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 वर आलाय. आता तो कारखान्याचा मालक आहे, आता फॅक्टरीचा मालक आहे, असं ते सगळं मोठं प्रस्थ.
हम्म. <laughs> ताई, जसं दादांचं कॅरेक्टर जसं काहीतरी वेगळे, तुझ्या कॅरेक्टरमध्ये काही वेगळेपण आहे की सिम्पल सोवर?
मीच वेगळी आहे.
<laughs> ते आहेच.
<laughs> नाही. हा, नाही नाही, जोक्स अपार्ट, ऍक्च्युली माझ्या कॅरेक्टरमध्ये वेगळी अशी काही ज्वेलरी म्हणा किंवा असं नाहीये. ती ती अ, तिचं जे तिचा जो तकिया कलाम आपण म्हणू शकतो की ती प्रत्येकाला लायकी दाखवते, त्यामुळे ती सतत तुम्हाला असं दिसेल की ती प्रत्येकाला म्हणते की लायकीत राहायचं.
हम्म. हो.
सो हा तिचा एक जो शब्द आहे तो ती कंटिन्युअसली, कारण तिला सगळ्यांना सगळ्यांची लायकी दाखवायला आवडते, कारण ती खूप एक नंबरची माजोरडी आहे. तिला माज आहे आपल्या रूपाचा, पैशाचा, आपल्या भावाचा, सगळ्या गोष्टींचा. आणि तिला असं वाटतं की आपल्याला कोणी हात लावू शकत नाही, काही करू शकत नाही, आणि जर कोणी लावला तर मी बरोबर त्याला त्याची लायकी दाखवणार. सो त्यामुळे ते तिचं कॅरेक्टर तसं आहे आणि तेच तिचं काय म्हणतात आपण एक ज्वेलरी आहे.
हम्म. एक तुमचं वेगळेपण. दादा, तसं ताईंचा तकिया कलाम आहे, तुमचा असा आहे का तकिया कलाम काही?
नाही नाही, तो तसं नाही, हा अख्खाच तकिया कलाम आहे.
<laughs>
त्यामुळे तो तो आला स्क्रीनवरती कीच त्या हा त्या की त्याचं कॉस्ट्युम, त्याचं ते गळ्यातले ते साखळदंड ते सगळे दिसतात, त्यामुळे तो काय आहे ते त्याच्या अपिअरन्सवरूनच कळतं.
की जा- हा.
त्यामुळे तो तसं नाही, तो बेसिकली भयंकर रफ आणि असा माणूस आहे आणि ते ते प्रोमोमध्ये तुम्हाला ते दिसलंय पूर्णपणे.
प्रोमो, दोन प्रोमो पडले. प्रोमो मधलं तुम्हाला तुमचं काम कुठलं आवडलंय?
पहिला प्रोमो जास्त चांगला होता कारण की तो त्या पद्धतीने घेतला होता आणि it was a two fold Nageshwar.
हो. हा.
म्हणजे ते हा कृष्णाचं हे गाणं गाताना तो वेगळा आहे, मग ते ही म्हणजे ते बघताना, आणि मी मुद्दामून तसं ते ठेवलं होतं because आम्ही डिस्कस केलं होतं मी आणि संतोष पाटील की दिसताना सर दिसलं पाहिजे की वा वा छान कुटुंब वत्सल माणूस आहे आणि हे गातं पाळणा, आणि तो कम्प्लीट थ्री सिक्स्टी डिग्री वरती गेल्यावर चेंज होतो की काय मी तुम्हाला मारीन, वेळ आल्यावरती मीच मारीन, ह्या लेवलला जातो तो.
देवाचं असं आपण छान गाणं. हा. <laughs> हम्म. हो, बरोबर.
तर तो हे जे आहे ना, ही मज्जा आहे त्याच्यात.
ते ऍक्च्युली प्रोमोमध्ये तेच खरं सुंदर वाटलं बघताना, कारण ॲज आपण ऑडियन्स बघतोच, पण जेव्हा कला क्रिएटिव्हली आपण बघायला जातो ना, ते क्रिएटिव्हनेस पटकन कॅच होतो डोळ्यांना. जे डो चहाचे कप स्विच करताना सीन होता तो मला पण छान वाटला होता, तो पण सुंदर झाला होता. तरी तुला कुठलं असं आवडलं होतं का प्रोमोमधलं?
I think total overall promos इतक्या छान पद्धतीने कन्सेप्च्युलाइज केले ते आणि नंतर त्याचे ते शूट केले की अं, पूर्णच इम्पॅक्ट त्याचा खूप छान आला.
हम्म.
त्यामुळे अशी एक अशी गोष्ट म्हणालीस तर मला असं वाटतं की ती जी आयडिया होती की मोदक, नशिबाचा मोदक, I think ती खूप सुंदर होती आणि सगळ्यांना.
हम्म. हा.
आणि मला असं वाटतं की अ, आता ह्याच्यानंतर बहुतेक बऱ्याच वेळेला असं घराघरात दिसेल की सगळेजण असा नशिबाचा मोदक ठेवतील
नशिबाचा मोदक.
ठेवतील.
की कोणाला मिळतोय मोदक.
ट्रेंड नवीन न्यू ट्रेंड येतोय.
येस, न्यू ट्रेंड.
आपण म्हणतो की आप- काही ना काही असे फन होतच असतात गोष्टी किंवा नशिबाने एखादी गोष्ट मिळते. तुम्हाला नशिबाने नशीब कुठली अशी गोष्ट मिळाली, तुम्ही म्हणाल की ही नशिबाने छान मिळाली मला आतापर्यंतची, किंवा तुम्हाला अनएक्सपेक्टेड होती आणि ती नशिबाने इनडायरेक्टली आणून तुमच्यासमोर ठेवली असेल?
मला हो, मला वाटलं हिला ह्यांना
दोघांना.
दोघांना.
विचारलं. ओके, नशिबाने आणून ठेवली अशी माझ्या समोर I think आता ही सिरियलच, कारण की मी एका छान सिरियलच्या प्रतीक्षेत होते आणि छान रोलच्या प्रतीक्षेत होते. त्या नशिबांच्या निमित्ताने हे सगळंच खूप छान जुळून आलेलं आहे. सो I think हीच एक अ, आहे असं मला वाटतं.
वाव, तुम्ही?
वर्ष दीड वर्षापूर्वी माझा ना दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीतला प्रवास सुरू झाला, तेलुगू फिल्म इंडस्ट्रीत. मला असं वाटतं ती मला नशिबाने मिळालेली गोष्ट आहे. आणि त्यातला सगळ्यात आपल्याला म्हणजे आपण सगळे मराठी आहोत त्यामुळे अभिमान बाळगायची गोष्ट अशी आहे की मराठी चित्रपटातलं काम बघून त्यांनी मला बोलवून घेतलं.
वा.
सो मला असं वाटतं की ती नशिबाने दिलेली गोष्ट.
असेच नशिबाने छान छान कामं करत करत राहा आणि आम्हाला भेटत राहा. पण जाता जाता ते फक्त एक गाणं गाल का माझ्यासाठी?
हे गाणं
दोघांनी मिळून ते प्रोमो मधलं.
अरे बापरे, तुला येतं?
मला नाही येते. कृष्ण जन्मला कंसाचा काळ.
तुला हा म्हणजे डायरेक्ट लास्ट लाईन आहे.
न न न न न न न. असं मी कोरस देऊ शकते.
एखादी लाईन.
पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देते डहाळ, न जन्माला कंसाचा काळ, जो बाळा जो जो.
कृष्ण जन्मला कंसाचा बा जो जो.
Thank you so much आणि तुम्हाला खरंच मनापासून ऑल the best. छान काम करत राहा आणि छान भेटत राहा अशीच.
Thank you.
Thank you, thank you.
Thank you, thank you.